मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. आयुष्य ही माझी कविता. कधी काळी ज्याच्यासाठी सगळं केलं, कधी काळी ज्याच्यासाठी सगळं केलं तोच व्यक्ती जेव्हा अनोळखी होतो. कधी काळी ज्याच्यासाठी सगळं काही केलं तोच व्यक्ती जेव्हा अनोळखी होतो तेव्हा वाटतं. कधी काळी ज्याच्यासाठी सगळं केलं तोच व्यक्ती तोच व्यक्ती जेव्हा अनोळखी होतो तेव्हा वाटतं. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, आपलेपणा काहीच महत्वाचे शब्द नाही. कधी काळी ज्याच्यासाठी सगळं केलं तोच व्यक्ती जेव्हा अनोळखी होतो तेव्हा वाटतं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, आपलेपणा काहीच महत्वाचे शब्द नाही. अट्टहासाने जोपासलेला राग, अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना. अट्टहासाने अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना माणसाला अनेकदा हरवतात. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना माणसाला अनेकदा हरवतात. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हारलो? हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हारलो हे आयुष्यभर उमगत नाही. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हारलो हे आयुष्यभर समजत नाही. आयुष्य हे रिचार्ज सारखं असतं. आयुष्य हे रिचार्ज सारखं असतं. नेट नेटवर्क गेल्यावर लक्षात येतं. नेटवर्क गेल्यावर लक्षात येतं अजून खूप काही पाहायचं होतं, बोलायचं होतं. नेटवर्क गेल्यावर लक्षात येतं की अजून खूप काही पाहायचं होतं, बोलायचं होतं. पण दुःख हेच आहे, पण दुःख हेच आहे की आयुष्य पुन्हा रिचार्ज होत नाही. पण दुःख हेच आहे की आयुष्य पुन्हा रिचार्ज होत नाही, कारण त्यासाठी अजून कुठलाच पॅक उपलब्ध झालेला नाही. कारण त्यासाठी अजून कुठलाच पॅक उपलब्ध झालेला नाही. कुठलाच पॅक उपलब्ध झालेला नाही.